गवतावानी पैसा आहे आमच्याकडे.
गवत गवत पाणी.
पाणी गवता गवता पाणी नाही, गवतावानी पैसा आहे.
गवतावानी पैसा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता भरपूर वेळ झालाय, किती वेळ झालाय मला माहित नाही, कारण पाठीमागं स्मार्ट वॉच चार्जिंगला लावलं, त्याला चार्जिंगच नाही झाली, रातभर लावलं त्याला चार्जिंग नाही झाली, आता मोबाईलला चार्जिंग होऊ राहिली. परी आणि बाळ तिथे झोपले, परी पाहती तिथे ब्लॉग आजचा. त्यांना नाही पाहत, त्यांना बाहेर खेळू राहिले मित्रांनो. नाश्ता वगैरे झालाय मित्रांनो, चहा आणि बिस्किट खाल्ले दररोजच्या सारखंच. मम्मीचं चाललंय मित्रांनो जेवण. तुला बाहेर लांब बसली.
हिच्या पण राखण मग.
हा ही खेळते नाही का इकडे म्हणून.
आलं इकडून कुत्रं मांजर, मग काय करायचं?
मम्मीचं दाढ पाहिले मित्रांनो, तोंड पाहिजे म्हणून दाखव. हे कच झाली इकडल्या साईड हे का सुचलंय.
खाता येणार पर.
तू जाई बाई दवाखान्यात अगं. हां जाऊ काढून जावं मग.
हालत नाही ना, एक हालत नाही, पण ते नाही हालत, ते दुखायला लागले.
चुकीच्या गोळ्या खाल्ल्या का काय?
काय नको. नाही तर मी काय गोळ्या खाते पार, गोळ्या नाही झालं काय नको त्या बाबांच्या गोळ्या दिल्या.
काय नाही बाबा,
चार खाल्या त्या आशुच्या दिवशी.
काय नाही काय झालं.
नाही तर इकडून आणल्या होत्या त्या गोळ्याचा रंग निराळाच होता आणि हाय बाई या निराळ्याच गोळ्या.
त्याच्यामुळे मी तुला म्हणलं होतं का डॉक्टरच्या सल्ल्याने गोळ्या घे, तू म्हणली नाही नाही फक्त मेडिकलमधूनच घे. आज हे असं झालं नसतं मग, कुठं नाही कुठे नाही काय काय झालं मग. एक तर दाढीची शिर इथं मेंदूला राहते माहिती.
काल सकाळी एक खाली आणि रात्री एक खाली, दोन गोळ्या खाली.
काम करून दमलो मित्रांनो मी. आणि मला अकराने पाणी आणलं आहे का? Thank you. अगो बाय
घेतलं का आलं व्हिडिओ?
आलं आलं. ते खोबरं खाते मित्रांनो.
मला म्हणे पप्पा तसंच टिंग पितोय.
हा हिला सांगत होती काय?
मला घेऊन आले म्हणे पप्पा टाकी टिंग पितोय.
कुठं रे बाब्या काय करतो तू? टिंग पेत होता? नाही पापा काम करतो आता.
काम.
हा टिंग नाही टुंग नाही.
नाही पेला.
नाही ना.
काम करत होता.
हा ना ग बाई, पाणी तो दिलं मला ना, thank you.
पाणी.
तुला प्यायचे पी मग. लय शहाणा आहे मित्रांनो, मला लगेच पाणी आणलं, मला पाणी आणून लगेच आणून दिलं. मम्मीला सांग आपल्या किती पैसे,
कसं पसाय.
लगेच आणू म्हणा आम्ही काही पण. मला बरेच बरेच काय करती,
बरोबर काय करते?
लगेच आणीन म्हणा.
दगड आहे मी.
गवतावानी पैसा आहे आमच्याकडे.
गवत गवत पाणी.
पाणी गवता गवता पाणी नाही, गवतावानी पैसा आहे माझ्याकडे.
गवतावानी पैसा माझ्याकडे.
तू काय बोलती?
खरवाची.
हा आंघोळ वगैरे केली ती ना, नटाकाटा गेलाय मस्त बाकी ना. आता खोबरं खायचं काम चालू आहे. कसं करायचं आता? तुम्ही तिकडे जाणार का?
तू फक्त काढून काढून.
हा असं काढून दे बरं. इकडे आता बरंच लांब गेले ते, जाऊ दे आता. काय काढू का नको हे? नाही मी बरं येतो ना, मी येतो तुम्हाला येऊन काढून सावलीतच मी. काय माहिती तिथं मध्ये एवढं कमी पडन, एवढं म्हणले हे किती येईन, एवढं कमी पडणार आहे ते. असं कसं करू राहिले काय ते.
चल चल चड्डी घाल.
हे असं काढायचं मित्रांनो, असं असं
या बाई, काय गरज होती का?
चड्डी घाल
असं कसं दिसतंय. चला मित्रांनो, विणायचं आहे ना, तर आम्ही चालू डायरेक्ट आंबेला. हे पूर्ण पांगवायचं ते म्हणताय, लांब करायचं आणि मग त्याच्यानंतर अबे हे विणणार पुढे चालली ते. मित्रांनो, या दावाचं जे नाही व्हायचं तेच झालं यार. गुत्ता झाला पाहिलं का किती गुत्ता झालाय. त्यांनी तिकडे गोल गोल करून राहिली ती. आता कसं काढावं हे गुत्ता झाला आहे का? थांबा मी काढतोय. झालं बाबा वंडका आमचं लय मोठा वंडका झालं. हे बरंच गुत्तडा काढला त्या. उभं काय तुल्या <laughs> काय पाय. 2:45 वाजले आणि बाहेर चालले बाज विणायचं काम. तुम्हाला कशी कशी विणायचं ते पण दाखवतो. पण त्या आधी ना मित्रांनो जेवण करून मला लय भूक लागली जाम, कारण मी सकाळी खाल्लेलं आहे, त्याच्यानंतर आत्ता खायचे. शाळेचा भात घेतलाय पर्यंत कुठे घेतलाय पण काय माहिती कुठे. अरे याच्यात भात आहे ना इधर काय आहे मित्रांनो. वा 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 वा. मित्रांनो तुला पण भात खाऊ घालले माझ्याबरोबर. जेवण झालं. परिचय दुखत आहे मित्रांनो, मम्मीचंही दुखत आहे दाढ. डॉक्टर आले बाहेर, त्याची ट्रीटमेंट चालली. त्यांचा फॅमिली डॉक्टर आहे मित्रांनो.
बाई, ती गोळी लय भारी बघा, छान पाहिजे मला तीच दिली ती.
अयो.
आता 8 दिवस झाले.
तो घेतले गोळ्या?
नाही घेते ना.
अयो.
मला नुसती चक्कर येते, चक्कर येते आणि कमरा बसायला.
असं घेऊ का खालून आता?
खालून जायचं का?
घेऊ का परत?
गुंड तुम्हाला कोणाच राहू दे म्हणते.
हा गुंडी इकडेच आहे ना, हे काय हे बघ गुंडी इकडेच आहे.
5:31 झाले. विषय असा झालाय का आपली बाज मित्रांनो निम्मीच करून ठेवली त्यांनी, आणि ते गेले कुठं काय नाही, पप्पा गेले कुठं काय नाही, आणि ते बाज विणणारे पण गेले कुठं काय नाही. हे पाना पण कशी विणली यार मित्रांनो, लय भारी दिसते, मस्त विणले त्यांनी. पण हे 4-4 कमी टाकले, इकडे 2-2, हे 4-4 असं कमी नाही काय नाही. हे पहिल्यांदा घेतलं होतं काय ना, असंच असं बहुतेक. पण कसं विणायचं पाहा ना मित्रांनो, तुम्हाला दाखवायचं होतं बट काय लय अवघड आहे यार मित्रांनो. याचा व्हिडिओ काढायचा म्हणलं ना 1-1.5 तास द्यावा लागेल तेव्हा व्हिडिओ नाही का. बट आपलं ते थोडंच राहिलंय, दावं संपलं, सगळं संपलं बा. मित्रांनो हे पाहा ना, हे इकडे तर मोकळंच आहे. हे दावं जुनं टाकलं यार त्यांनी, हे न टाकावं वेगळं दिसतंय. तगडी आहे कशी रे, भाडी आहे ना, त्याच्यावर झोपायचं बरं का. तो तू झोपशील ना? हा झोपशील का नाही? आपण दोघं झोपू ना, चालेल ना? आपण दोघं झोपू मग बाजाऊ. त्यांनी काय केलं माहिती, तिच्या मावशीला फोन लावला, म्हणे मला कोल्ड्रिंक्स प्यायचे, मला कोल्ड्रिंक्सला पैसे दे. तिच्या मावशीने पैसे पाठवले, एवढं घेऊन आली चाऊमिन आणि ते सगळं घेऊन आली, कोल्ड्रिंक्स घेऊन आली इथं. अरे पुष्पा पाडला.
अयो.
अयो, तशीच करते बरोबर.
ए तोडले तोडले तोडले, ह्यो कोण आहे रे? ह्यो कोण आहे? हा, तिला आज ती कोण आहे रे? कोणीच नाही. मग याचा अस्तित्वच नाही का?
कोणी सांग, कोणी सांग कोणी सांग.
7:25 झाली. आपला टाइम झाला मित्रांनो कामावर जायचा, त्याच्यामुळे पटकन जेवण करू. आपली बाज आहे मित्रांनो अर्धीच राहिली, ते गेले निघून, ते म्हणे उद्या येऊ. झालंय का नाही काय रेडी स्वयंपाक? ए जेव ना.
नको नको जेव बघा, आम्हाला जायचंय, आम्हाला नाही एवढ्या लवकर भुका लागेल.
आम्हाला जावं लागते भाऊ, काम करावं लागते. तुम्ही सारखं आम्ही एवढी मजा करतोय का?
करण्याचे.
दोन दोन तीन तीन काम आम्हाला करावं लागते. जेवायला काय बाबा?
आणि चटणी.
अंड्या चटणी नाही, कांद्या चटणी. अंड्या चटणी नाही, कांद्याची कांद्याची.
आणि चटणी. आपली.
हा म्हणा कांद्याची चटणी आणि चपाती
आपली.
म्हण ना.
आणि चकले.
म्हणा कांद्याची चटणी आणि चपाती.
आणि चपाती कांचंदी.
हा फायनल मित्रांनो जेवण झाले मस्त पैकी आणि आता निघलोय कामावर.
हा.
आपल्या कामाचा गेटअप केला. बाज आणि मित्रांनो आज काय झाले नाही, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही बाज ती कशी होती आणि कशी नाही, ती कशी कशी करते. कारण आता थोडी झाली ना, पुढं आपल्याला कळून नेमकं कसं कसं करते, कारण आपण तिथपर्यंत बघितलंय. इथून पुढची कशी होती ना ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता हेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.